नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकी प्रभाग क्रमांक सात ड मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार गणेश सुभाषराव साळुंखे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आपलाच जनसेवक गणेश साळुंखे यांना मतदारांचा पाठिंबा मिळत असून नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे असेही सांगत आहे. आमच्या प्रतिनिधी प्रतिनिधीशी बोलताना जनसेवक गणेश साळुंखे म्हणाले की, प्रभाग क्र पूर्णांक सात दशांशसाठी माझा संकल्प निवडून आल्यास मी प्रभाग क्र सात मध्ये पाणी, रस्ते, स्वच्छता आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी कटिबद्ध आहे. माझा प्रामाणिक हेतू हाच आहे की आपला प्रभाग आदर्श प्रभाग म्हणून नावारूपास यावा, गरिबातील गरीब लोकाचा विकास व्हावा, असे गणेश साळुंखे यांनी सांगितले. यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस ही आहे.
अ, युवा मतदार आहात तुम्ही, किती मतदान करताय, किती वेळ?
आम्ही हे आता चौथं मतदान आहे आमचं.
आम्ही चौथ्यांदा मतदान करतोय.
बरं, तुम्हाला कसा नगरसेवक हवा आहे?
आम्हाला गणेश भाऊ सारखा नगरसेवक पाहिजे, कारण की गणेश भाऊनी जे केलेले समजा आमच्या दुःखात सुखात सगळ्या गोष्टीमध्ये गणेश भाऊ आमच्यासाठी शं- शंभर टक्के उभे. म्हणजे एक फोन केला, आम्ही आमच्या नगरसेवकाला पण फोन केला, पण नगरसेवकांनी जे येतं आमचा फोन टाळला. गणेश भाऊला आम्ही हक्काने फोन केला की भाऊ तुम्ही आम्हाला वेळ द्या, तर त्यांनी झिरो मिनिटात आमचं काम पण सॉल्व्ह केलं. माझा दवाखान्याचा प्रॉब्लेम होता, त्या टायमामध्ये गणेश भाऊला फोन केला, त्यांनी शंभर टक्के मदत केली आणि आर्थिक मदत पण केली. तर त्याच्यामुळे आम्हाला गणेश भाऊ हे खंबीरपणे आम्हाला असं वाटतं की गणेश भाऊ आमचे, तर ते आमच्या पाठीशी राहाव आणि तेच नगरसेवक व्हावं अशी आमची इच्छा आहे. गणेश भाऊ अंगारे, हम तुम्हारे साथ हैं.
आपलं नाव? दादा, आपलं नाव सांगा आणि आपला प्रभाग नंबर सांगा.
माझं नाव गणेश सुभाषराव साळुंखे, प्रभाग सात.
आपल्या प्रभागामध्ये खूप अशा समस्या आहे, आपण जर निवडून आले तर कोणत्या समस्या सोडवणार?
शंभर टक्के समस्या तर अनेक आहे, समस्या अनेक आहे. मला निवडून आल्यानंतर सर्वात पहिले ना महिला सुरक्षिततेचा विषय आहे. त्याचप्रमाणे आजचा जो विषय आहे तो खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न आहे. पाणी आहे, ड्रेनेज लाईन आहे, रस्त्यावरचे पददिवे आहे, या भरपूर म्हणजे अशा अनेक समस्या आहे प्रभागामध्ये, त्या मला सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
महानगरपालिकेच्या शिक्षणाच्या बाबतीत म्हणलं तर खूप शाळा बंद होत आहे, त्या खाजगी लोकांच्या घशात जात आहेत, तर याच्यासाठी काही करणार का आपण?
शंभर टक्के माझ्या प्रभागात माझी एक महानगरपालिकेमध्ये इथं बैराम पटेलच्या बॅक साईडला एक मनप्पा शाळा होती, तर ती बंद करून त्यांनी खाजगी तिथं शाळा ओपन केली आहे. तर असं नाही घडलं पाहिजे. मी शंभर टक्के महानगरपालिकेच्या वतीने आणि मी माझ्या स्वतःच्या खर्चातून, समजा मी जर उद्या जर झालो तर माझ्या स्वतःच्या निधीतून मी महानगरपालिकेची एक शाळा उपलब्ध करेन.
काही इतर पक्षांच्या अ, याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये शिवनेरी कॉलनीचा नाव वगळण्यात आलं आणि ते सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला त्याचं त्याचं पडलेलं आहे. म्हणजे आज जे आज जे माझ्या जे विरोधात जे आहे ना, तर ते वीस वीस वर्ष त्यांनी आता ती जे त्यांनी सत्ता भोगलेली आहे, तर त्यांना त्या गोष्टीची म्हणजे म्हणजे त्यांना आहे ना त्या गोष्टीशी काही घेणं नाही. आपल्या प्रभागात कोणता वार्ड आहे, आपल्या प्रभागात काही शास्त्रीनगर आहे, काही शिवनेरी कॉलनी आहे, काही रशीदपुरा आता ग्रीन पट्टा काही आला आहे. म्हणजे प्रभागामध्ये हा टोटल अडतीस हजार लोकसंख्येचा प्रभाग झाला आहे. तर तो त्यांनी पूर्ण घेतलाच पाहिजे शंभर टक्के. कारण तुम्ही ज्या प्रभागातून निवडून येताय ना, तर त्या ऑलवर त्या प्रभागातलं पूर्ण तुम्ही ते तिथलं एकदा बसून त्या कधी तर घेतलेच पाहिजे की या प्रभागातून आपल्याला किती मतदान आहे आणि सर्व प्रभागाचं नाव घेऊन, कारण त्या प्रभागातले लोक आपल्याकडं एक आशाने बघतायत, तर आपण त्या त्या प्रभागाचं नाव घेतलंच पाहिजे शंभर टक्के.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदाराला एवढंच आव्हान करणार आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादा मोबाईल घ्यायला जाता बाजारामध्ये, तर आपण तेव्हा तो मोबाईलची जवळ आपण चार मोबाईल बघतो, नोकिया छान आहे की सॅमसंग छान आहे किंवा म्हणजे भरपूर आपण कंपनी सर्च करतो. त्यावेळेस जसं मोबाईल घेताना आपण जो असं सर्च करून जो मोबाईल घेतो ना, त्यावेळेस हे मतदाराला हे एवढंच आव्हान राहील की मतदार जो तुम्ही मतदान करताय तो समोरचा उमेदवार तो त्याचं चारित्र्य बघा, तो कसा आहे, आपल्याला तो चोवीस तास तो उपलब्ध राहील का, आपला काही हॉस्पिटल इश्यू राहील किंवा एखादा पोलीस स्टेशन आहे, ऍक्सिडेंट इश्यू आहे, तो आपल्यासाठी अर्धरात्री उभा राहील का, आपल्या दुःखा सुखात तो येईल का, असं त्यांनी तो विचार करूनच, सर्व विचार करून त्यांनी ते मतदान केलं पाहिजे.
आप- आपल्या प्रभागामध्ये आपल्यासोबत अ, आपल्या पक्षासोबत कोण कोण उमेदवार उभे आहेत?
आता मी काही उमेदवाराचं नाव घेणार नाही, पण मी उमेदवाराचं नाव याच्यासाठी घेणार नाही की कारण की ना आज मीच नाही, जनता त्यांना वैतागलेली, म्हणजे जनता आहे ना त्यांच्या.
तुमच्या अ, प्रभागामध्ये तुमच्या जे पक्ष आहे त्याच्यासोबत तुमच्या पॅनलमध्ये कोणते कोणते उमेदवार उभे आहेत?
नाही नाही माझ्या पॅनलमध्ये मी एकटाच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मी स्वतः एकटाच आहे ड मध्ये.
तुमची निशाणी
तुतारी वाजवणारा माणूस.
आणि तुमची लढत कोणासोबत राहणार आहे?
माझी लढत हे म्हणजे आज जे वीस वीस वर्ष जे सत्तेत आहे आणि आज मी जे वार्डामध्ये जे मतदान मागण्यासाठी मी जे जातोय नागरिकाकडे, जनतेकडे, तर जनता त्यांना तरसलेली की त्यांना मी आम्ही वीस वीस वर्ष दिले, ते फक्त इलेक्शन आले की फक्त हात जोडायला येते, पाय पडायला येते, पुन्हा येत नाही. तर असं भरपूर जनतेचं म्हणणं आहे की नवीन चेहरा पाहिजे, युथ चेहरा पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही एक नवयुवक अ, उमेदवार आहात. युवक हा खूप व्यसनाच्या अधीन चाललेला आहे, याच्यावर काही पाबंद आणणार का आपण?
शंभर टक्के आलंच पाहिजे. आणि पावबंद असं आलं पाहिजे की जे आज आता जे एखाद्या कोपऱ्यामध्ये जर जे एखादा मुलगा म्हणजे जे व्यसनाच्या आहारी गेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना, म्हणजे त्याच्यावर नुसतं आपण गुन्हे दाखल करून त्याला पोलीस स्टेशनला टाकलं तर तो उद्या अजून मोठा गुंडा बनेल, बरोबर आहे. तर आपल्याला ते नाही करता त्या मुलाला जर व्यवस्थित पटवून समजून सांगितलं, त्याला आपण जर काही रोजगार देण्याचा प्रयत्न जर केला, तर मी माझ्या माध्यमातून जर उद्या जर नगरसेवक जर झालो तर मी सातशे ते आठशे मुलांना रोजगार देण्याचं मी हमी घेतलीच आहे स्वतः.
चला, धन्यवाद.